नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आशा करतो सगळे स्वस्थ आणि मस्त असाल. मी jagannath मांदाडे तुमचं स्वागत करत आहे आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग बनवण्याचं विशेष कारण म्हणजे संपूर्ण भारतामध्ये चुना हा खूप मोठ्या प्रमाणात वापरला जातो आणि माझ्या गावाला सत्तर ऐंशी फॅक्टरी ह्या चुन्याच्या आहे. तर चुना कशा प्रकारे बनते आणि कुठल्या दगडापासून बनते हे आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा.
दोस्तों, आप देख सकते हैं कि इस रोड में मैं कई सालों बाद आया हूँ, तो इस रोड का तो पूरा वाटर पार्क बन गया है, जिसमें से गाड़ी चलाना बहुत ही मुश्किल हो रहा है। और ये हमारे सतीश भाई है, बड़ा मुस्कुरा रहे। देख सकते हैं हम लोग अभी गिट्टी खदान में पहुंच गए। देखिए कितना सुंदर नज़ारा है, देख के मन बिल्कुल मचल जाता है। और यहाँ पे आप देख सकते हैं कि हमारे गांव के कुछ यहाँ पे जंगल में जड़ी बूटी लाने के लिए आए थे और ये हमें रास्ते मिले हैं। जंगल की हवा और दोस्तों की बात दोनों सुकून देती है बॉस। चलो तो मैं आपको गिट्टी खदान के पास ले चलता हूँ।
तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहे गिट्टी खदान येथे. ह्याच दगडापासून आपण चुना चुना बनवल्या जाते. तुम्ही बघू शकता चुना बनवण्यासाठी दगड कशा प्रकारे असते, ते तुम्हाला मी दगड दाखवतो. कोणता बघा. तर मित्रांनो, हाच तो दगड आहे. याच्याच याच्या यालाच चुन्याच्या भट्ट्यामध्ये टाकून नऊशे सेल्सिअसमध्ये याला तापवल्या जाते. त्याच्यानंतरच हा प्युअर चुना म्हणून आपल्याला मिळतो. आणि भट्ट्यापासून जो धूर निघतो त्याला कार्बन डायऑक्साईड म्हणते. आणि चुन्याची याला कशा पद्धतीने आपण फोडतो ह्याची प्रक्रिया आपण आपण मित्राकडून जाणून घेऊ. तर कारण मित्रांनी आपल्या काही दिवसापूर्वी इथं खूप परिश्रम केला आहे ह्या खदानमध्ये आणि मी पण स्वतः ह्या खदानमध्ये खूप काम केलं आहे. पण माझ्याकडून तुम्हाला मी सांगेन, तुम्हाला असं वाटेल की मी काहीतरी तुम्हाला वेगळं सांगायचा प्रयत्न करतो, पण मित्राकडून हा सतीश भाऊ भुसारी आपले खास मित्र आहे.
राजूभाऊ बरगल्लावार, राजूभाऊ बरगल्लावार.
आपल्याला ह्या गिट्टी खदानबद्दल संपूर्ण माहिती आपल्या सतीश भाऊ भुसारी हे आता सांगणार आहे, तरी तुम्ही थोडं लक्ष देऊन ऐका. तर सतीश भाऊ भुसारी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही थोडासा माझ्या मित्रांना थोडा गाईडलाईन्स करा की हे चुना भट्टी, आपली चुना जे खदान आहे, म्हणजे चुना बनवण्यासाठी हे दगड जो आहे इथं, ते याची प्रक्रिया कशी आहे, म्हणजे चुना भट्टीपर्यंत कसं का पोहोचवल्या जाते, हा तर थोडं समजून सांगा आम्हाला.
या ही दगड आहे मोठा, अशी त्या दगडाला फोडण्यासाठी जसे ड्रिल करतात, हा असे छोटे छोटे ड्रिल करतात, सहा फुटापर्यंत एवढ्या ड्रिल आहेत.
ड्रिल. अच्छा, म्हणजे सहा फुटापर्यंत. हा
त्यानंतर असे ड्रिल करतात, मग ड्रिल केल्याच्या नंतर त्याच्यात बारूद भरतात.
हा
असे बारूद भरल्याच्या नंतर ते दगन तार येत होते त्या, हा त्या ताराने पुरा त्या बारूदला त्या याला अटॅच, हा हा अटॅच करून एक हा बाहेर काढायचे, प्लस मायनस बाहेर काढून त्या खूप दूर नेऊन, हा हा इजा होणार नाही.
दगांचा का अटॅच करायचे सगळे, म्हणजे जितके होल मारले सगळ्यांना अटॅच करून एक तार म्हणजे दोन तार बाहेर काढायचे, म्हणजे प्लस मायनस. हा, म्हणजे खदानच्या तो मागच्या साईडला बसायचा, म्हणजे जेणेकरून सामच्या व्यक्तीला इजा होऊ नये म्हणून तो तिकडे बसणार.
हा त्यानंतर जे ब्लॉस्ट केला त्यानंतर ही धड, याला धड म्हणतात गोट्याला, ही धड पूर्ण खाली पडतात.
हा हा अच्छा, गोट्याला खाली पडायचे मोठ्या मोठ्या याच्या दगडामध्ये.
हा मोठ्या मोठ्या ह्याच्यात.
हा
त्यानंतर त्याला बाय माणसाद्वारे बारीक बारीक असे बारीक बारीक करून, छोटे छोटे तुकडे करून ते ट्रक मध्ये लोड करून चुना फॅक्टरीवर नेतात.
हम्म. छोटे छोटे तुकडे करून. अच्छा,
हा त्याच्यानंतरची प्रोसिजर jagannath भाऊ मराठी सांगतात.
धन्यवाद. छोटी का होणार पण खूप सुंदर माहिती आपल्या सतीशभाऊ भुसारीने यांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याच्यानंतर मी तुम्हाला चुना कसा बनते हे तुम्हाला मी चुना भट्टीमध्ये जाऊन सांगणार आहे. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, आता वापिस येताना खूप अंधार झाला आहे, तर आता मी तुम्हाला फॅक्टरीपर्यंत पोहोचू शकत नाही. तर उद्या सकाळी आपण भेटूया चुना फॅक्टरीमध्ये. Bye bye.
नमस्कार मित्रांनो, काल आपण बघितलं होतं की आपण गिट्टी खदानमध्ये गेलो होतो आणि तिथून तुम्हाला मी सांगितलं होतं की दगड तिथून भट्ट्यापर्यंत आणल्या जाते आणि आता मी तुम्हाला भट्ट्यापर्यंत घेऊन आलो आहे आणि तोशीभाऊच्या भट्ट्यावर त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ की याची प्रोसिजर कशी आहे आणि चुना कशा पद्धतीने बनते हे आता आपल्याला तोशीभाऊ थोडं समजून सांगते. मित्रांनो, थोडं लक्षपूर्वक ऐकून घ्या तुम्ही. Welcome तोशीभाऊ, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
Thank you, धन्यवाद. तुम्ही लोकांनी आम्हाला हे संधी दिली. पण दगडापासून चुना कसा निर्माण होतो यामध्ये सर्वप्रथम आपण जाणू इच्छितो की लाईमस्टोन चुन्यामध्ये कन्वर्ट करण्यासाठी एकूण बाराशे डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर त्याला द्यावं लागतं, तर ते चुन्यामध्ये कन्वर्ट होतं.
मी काल परवा पुन्हा थोडं गुगलमध्ये सर्च केलं होतं, तिथं नऊशे काहीतरी सेल्सिअसमध्ये पण होऊ शकते का चुना, आपल्याला मिळू शकते का?
हो, नऊशे ऐंशी काहीतरी आहे त्यामध्ये.
हा,
पण नेमकं आपल्याकडे जे माल आज कोळसा येतो ते एक क्वालिटीचं नाही आहेत, म्हणून आपल्याला ते हा कोळसा बरोबर येत नाही आणि दगडाची साईज एकसारखी नसते, म्हणून थोडंसं त्यालाही टेम्परेचर जास्त द्यायला लागतं.
अच्छा, जास्त तापमानात पकवावं लागतं कोळशाला, म्हणजे दगडाला.
बाराशे डिग्री सेल्सिअसपर्यंत दिलं तर ते lime stone convert into the lime. आणि त्याची जी प्रोसेस आहे, प्रोसेस करण्यासाठी एक व्हर्टिकल एक व्हर्टिकल किलन राहते, त्या व्हर्टिकल किलन हे आमची आहेत.
चला ना, आपण चालतो चालतो हा,
या किलनमध्ये आपण पाहतो पाहत आहोत, हे लाईम स्टोन जे आहेत, ह्या लाईम स्टोनपासून लाईम स्टोनची एक सायझिंग करतात, याला सॉर्टिंग करतात आणि याला <clears throat> आजच्या टेम्परेचरच्या हिशोबाने त्यामध्ये कोळसा टाकण्यात जाते आणि कोळसा त्याचा फ्यूल म्हणून वापरला जातो. त्या कोळशामध्ये चुन्याचं दगड टाकून त्यात आपण बघत आहोत याला मिक्स करतात.
लिफ्टद्वारे याला काय म्हणतात लिफ्ट?
ह्यामध्ये कोळसा आणि चुन्याचे दगड.
लिफ्टद्वारे भट्ट्यामध्ये येते, तर आतमध्ये यानच टाकत असतात.
हो, आता पहिलं मॅन्युअल होता तर लेबर वरतो चढून टाकायचे.
हां
आज हे आधुनिकरण आलं तर त्यामध्ये आम्ही सेमी ऑटोमॅटिक केलं आहे. यामध्ये हे हॉइस्ट लावलेली आहे, यात एक टन माल भरून जातं.
हां
ते ऑपरेटर तेथून बटन दाबून वरतं खाली करून घेते आणि ह्या मालाला बनवण्यासाठी तीन दिवसाचा वेळ लागतो.
तीन.
आज आपला जे माल निघाला आहे ते दोन दिवस आदो अगोदरचा आहे आणि आज जे आपण माल टाकू ते दोन दिवसानंतर निघणार आहे. याची अशी एक तीन दिवसाची प्रोसेस आहे.
तर मित्रांनो, आता हा माल इथून डायरेक्ट भट्ट्यात जाणार आहे आणि तुम्हाला चुना कसा निघतो खाली तो आता आम्ही तुम्हाला आतमध्ये जाऊन तोसिबा आपल्याला सांगणारच आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊ.
हो, बघत आहे जे माल आहे ह्या मालाला आउट आउटपुट सेक्शन आहे आपलं हे. यामध्ये पुन्हा असा कारखान्यातून निघतो. निघताना याचा जवळपास टेम्परेचर तीनशेच्या प्लस असते. हा माल संपूर्ण पकलेला आहे, परंतु आता गरम आहे म्हणून आपण हात नाही लावू शकत आहे. हे असा जे याचा माल आहे हे बघा तुम्ही, हे असा चुना वाईट झालेला आहे.
बघा,
याला केमिकल कंपोनंट्समध्ये पहिलं जे दगड होतं त्याची केमिकल ॲनालिसिस केली तर त्यामध्ये ते C A C O three बनतात, कॅल्शियम कार्बोनेट दगडाला, आणि ह्याला कॅल्शियम ऑक्साईड म्हणतात.
अच्छा, कार्बन कॅल्शियम कार्बन
हे आता कन्वर्ट झालं आहे कॅल्शियम कार्बोनेटमध्ये, कॅल्शियम
बाराशे डिग्रीमध्ये तपवल्यानंतर आपल्याला हा दगड प्युअर चुना, याला प्युअर चुना म्हणलं जात, प्युअर चुन्यामध्ये याचं रूपांतर.
त्याला प्युअर चुना म्हणलं जातं. या खाण्यामध्ये मा भीतीला मारण्यामध्ये, त्या सगळ्या मार्किंग मारण्यामध्ये, हे सगळ्या याच्यात ह्याच काम येते.
अच्छा, हां, अच्छा, चुन्याचा भरपूर वापर केला जातो.
आणि पा
मी तुम्हाला पुन्हा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची सगळी माहिती सांगणारच आहे, पण तरी मोठा मोठा आपण पुन्हा जाणून घेऊ. त्याच्यानंतर चुना हा आपल्याला हा पॅकिंग कशा पद्धतीने होते आणि हा पुन्हा आपल्याला बाहेर कसा पाठवण्यात हे सगळं भाऊ सांगणार आहे आपल्याला.
सॉर्टिंग करून ह्या पॅकिंग अशी होतात. हे याची पॅकिंग पार्टीच्या ऑर्डर अनुसार असते. आणि आजकाल याचा वापर बरेचसे कारखान्यामध्ये पण होतं. जसं स्टील प्लांट आहे, शुगर कारखाना आहे, पेपर मिल आहेत, त्यामध्ये या मालाला वेगवेगळ्या कंपनीमध्ये वेगवेगळ्या प्रोसेसमध्ये यूज करण्यात येतो.
अच्छा, किती किलोची बॅग हो?
आज हे जे पॅकिंग चाललेली आहे हे जवळपास पंचवीस किलोची बॅग आहे. ह्या बॅगा तयार करून आपण कंपनीमध्ये पाठवतो स्टील प्लांटला.
अच्छा,
ते स्टील प्लांटवाले त्यांच्या व्यवस्थेनुसार ते वापरतात.
ठीक, धन्यवाद तौसिफ भाऊन खूप जास्त खूप सुंदर माहिती सांगितली आणि I hope तुम्हाला चुन्याबद्दल आमच्याकडून का होईना पण थोडीफार माहिती आम्ही सांगितली.
Thank you
पुन्हा जास्त डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो, तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि नक्की तुम्हाला पुन्हा जास्त माहिती करून सांगणार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
thank you thank you.
अ, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चुना गिट्टी खदानपासून तर भट्ट्यापर्यंत आतापर्यंत मी संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि I hope तुम्हाला माहिती आवडली असेल तर तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि अ, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद.